हेडलाईन्स नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला मोठी बातमी. कर्नाटक सरकारच्या कायद्याला शरद पवारांनी विरोध केलेला आहे. आय टीमध्ये काम करण्यासाठी कानडी भाषा परीक्षा गरजेची असल्याचं कर्नाटक सरकारचं म्हणणं आहे. कायद्यामुळे मराठी तरुणांचं मात्र भवितव्य टांगणीला जाईल असं शरद पवार यांचं म्हणणं आहे. कायदा न्यायालयामध्ये टिकणारच नाही असंही शरद पवारांनी म्हटलेलं आहे. कर्नाटक सरकारच्या कायद्याला शरद पवार यांनी विरोध केलेला आहे. आय टीमध्ये काम करण्यासाठी कानडी भाषा परीक्षा गरजेची असल्याचं कर्नाटक सरकारचं म्हणणं आहे. कायद्यामुळे मात्र मराठी तरुणांचं भवितव्य टांगणीला लागेल असं शरद पवारांनी म्हटलं आणि त्यामुळेच त्यांनी या कायद्याला विरोध केला. कायदा न्यायालयामध्ये सुद्धा टिकणार नाही असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. तर कर्नाटक सरकारने नेमका काय निर्णय घेतलाय जाणून घेऊयात. उद्योग, कारखाने आणि अन्य खासगी ठिकाणी स्थानिकांना आरक्षण अनिवार्य असेल. खासगी नोकरीत मॅनेजर आणि व्यवस्थापक पदावरती कानडींना पन्नास टक्के आरक्षण राहील. बिगर मॅनेजमेंटच्या नोकरीत कन्नडिगांसाठी पंचाहत्तर टक्के आरक्षण असेल. क आणि ड गटातील सर्व जागांवर स्थानिकांना शंभर टक्के आरक्षण दिलं जाईल.